मुंबईच्या प्रसिद्ध लीलावती रुग्णालयात काळ्या जादूचे प्रयोग करण्यात आल्याचा प्रकार समोर आला. रुग्णालयात प्रशासनाचे कार्यकारी संचालक parambeer सिंग यांनी गंभीर आरोप केलाय. रुग्णालयाच्या विश्वस्तांच्या कार्यालयात हाडे, सांगाडे आणि केस सापडल्याचा आरोप करण्यात आलाय. काळ्या जादूसाठी लागणारे साहित्य सुद्धा सापडल्याचा आरोप करण्यात आलाय. माजी विश्वस्तांनी एक हजार पाचशे कोटींचा अपहार केल्याचाही गंभीर आरोप करण्यात आलाय. आजी माजी विश्वस्तांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय.
कुछ ब्लैक मैजिक करके आर्टिकल्स कुछ फ्लोर के नीचे दबाए गए हैं और उसके नीचे से आठ कलश निकले, जिसमें कुछ ह्यूमन रिमेन्स, ह्यूमन बाल थे, बोन्स थी, इस प्रकार की वस्तुएं, कुछ चावल, कुछ और इतर वस्तुएं जो काले जादू के लिए यूज की जाती हैं, ब्लैक मैजिक के लिए यूज की जाती हैं, वो वस्तुएं निकली। उसके बाद हमने बांद्रा पुलिस स्टेशन को अप्रोच किया कि ये जो महाराष्ट्र का एक एक्ट है, Black Magic and Evil Practices and Inhuman Practices का एक्ट, उसके तहत इसमें गुना, गुना दाखिल किया जाए। पहला ऑफेंसेस एक बारह साढ़े बारह करोड़ का था, जहां किसी बिल्डर के नाम से कुछ पैसा साइफन ऑफ करके हॉस्पिटल से बाहर ले जाया गया। दूसरा बड़ा जो इलीगैलिटी, इरेगुलरिटी हमारे सामने आई, वो एक चवालीस करोड़ का मामला था, जहां के लीगल फीस बताकर पैसा साइफन ऑफ किया गया हॉस्पिटल से। लेकिन जो सबसे बड़ा शॉकर था हमारे सामने आया, वो था एक साढ़े बारह सौ करोड़ का स्कैम, जहां पे के हॉस्पिटल की जो प्रोक्योरमेंट, सप्लाईज का जो प्रोसीजर था, उसके लिए एक अलग डिपार्टमेंट था। उस डिपार्टमेंट और उस प्रोसीजर को साइड में रखते हुए एंटिटी क्रिएट की गई, आउटसाइड एंटिटी एक्नामेड के नाम से, और सारे ट्रस्टीज उसमें इन्वॉल्व थे।
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत जोडल्यात. शिल्पा, खरं तर मुंबईतल्या प्रसिद्ध लीलावती रुग्णालयामध्ये काळ्या जादूचा असा एक खळबळजनक प्रकार समोर आला. काय सविस्तर या प्रकाराबद्दल माहिती?
कारण आपण जर पाहिलं तर mumbai शहरातील प्रसिद्ध असलेलं lilavati hospital आहे आणि त्या हॉस्पिटलचे माजी जे ट्रस्टी आहेत त्यांच्यावर एक हजार दोनशे पन्नास कोटींच्या फसवणुकीचा आरोप करण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त असलेली ही वैद्यकीय संस्था आता आर्थिक घोटाळ्यामध्ये अडकलेली पाहायला मिळते आणि विशेष म्हणजे याच लीलावती रुग्णालयामध्ये काळ्या जादूचे काही जे प्रकार आहेत ते करण्यात आले असल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. रुग्णालयाचे प्रशस्त प्रशांत मेहता आणि चारू मेहता यांच्या कार्यालयामध्ये हाडे असतील, सांगडे असतील, केस असतील किंवा काळ्या जादूसाठी जे साहित्य लागतं ते साहित्य देखील त्यांच्या कार्यालयामध्ये सापडण्यात आले असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. रुग्णालय प्रशासनाचे कार्यकारी संचालक जे आहेत त्यांनी हा आरोप केलेला आहे आणि विशेष म्हणजे या संदर्भात गुन्हा देखील वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. सात माजी संचालक असतील, सतरा व्यक्ती असतील आणि काही कंपन्यांना आरोपी देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील वळविण्यात येऊ शकते. आपण जर पाहिले तर हे mumbai शहरातील प्रसिद्ध हॉस्पिटल आहे आणि याच हॉस्पिटलमध्ये काळ्या जादूचे प्रकार जर घडत असतील तर रुग्णालयामध्ये आलेल्या रुग्णांनी नेमकं काय करायचं हा देखील गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये एकीकडे हे हॉस्पिटल आर्थिक घोटाळ्यामध्ये आणि दुसरीकडे काळ्या जादूच्या प्रकरणामध्ये ह्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकी काय कारवाई होते, आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वळवलं जाते का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. करण.
नक्कीच शिल्पा, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.